ओम नमो नारायणा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. जासूदबाईंचे भाऊ उत्तमचंद शहा त्यावेळी पुण्यात होते. त्यांनी आपल्या बहिणीकडून बाळूमामांचा एक फोटो पूजेसाठी नेलेला होता. भिंतीमधील एका कपाटात त्यांनी तो पूजला. त्या कपाटाला चांगले दरवाजे नव्हते. एक खिळा ठोकून फोटो त्यात अडकवलेला होता. फोटोची यथासांग पूजा करून उत्तमचंद आपल्या कामावर निघून गेले. यावेळी जासूदबाईची आई, मावशी आणि चुलती यांनी तो फोटो पाहिला. फोटोला पाहून त्या म्हणाल्या, आमच्या समाजाच्या देवदेवता म्हणजे पद्मावती, पार्श्वनाथ, आदिनाथ वगैरेंना सोडून जासूदबाई अशा धनगराच्या काय म्हणून नादी लागली? शिवाय त्यांनी मामांची बरीच टिंगल टवाळीही केली. त्याच क्षणी तिथे त्यांना विलक्षण अनुभव आला. खिळ्याला अडकवलेला फोटो त्या तिघींच्या समोर येऊन पडला. त्या फोटोच्या काचेचे तुकडे तुकडे झाले. त्या तिघींना नवल वाटलं. त्या चपापल्या, घाबरल्या. इकडे जासूदबाईंना अकोळात स्वप्नात मामांचा दृष्टांत झाला. स्वप्नात येऊन मामा म्हणाले, अगं गुजरीनी, माझा फोटो तू कुणाला दिलास? ते माझी निंदा नालस्ती करताहेत. माझा फोटो मागून घे. अगं मी तुझा देव आहे, त्या लोकांचा नाही. लगेच जासूदबाईने भावाला पत्र लिहिलं. त्यात त्यांनी मामांची निंदा कोणी केली काय ते विचारून आपल्याला मामांचा तसा दृष्टांत झाला आहे हे कळविलं. तुम्हाला मामांचा फोटो नको असेल तर माझा मला परत करा असं स्पष्ट लिहिलं. पत्र उत्तमचंद शहांनी वाचलं. घरातील सर्वांना मामांच्या फोटोसमोर बोलावून घेऊन उभं केलं. नाक घासून मामांची माफी मागायला लावली. फोटोला उत्तम काच बसवून आणली. त्या फोटोची भावभक्तीने पूजाही केली. मामांची तसबीर आपल्या नेहमीच्या देव्हाऱ्यात कायमची स्थापन केली. जगाच्या कल्याणाची सदैव चिंता वाहणारे आणि स्वतःचा व्यक्तिगत स्वार्थ काहीच नसणारे असे सत्पुरुष कोठेही असोत, माणसाने त्यांची जात, कुळ, धर्म, वय, लिंग, शिक्षण आणि सधनता वगैरे विचारात कधीच घ्यायची नसते, कारण ते चालते बोलते देव असतात. धन्यवाद. ओम नमो नारायणा.